नमस्कार, Dharm dhwaj news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक शालेय बातमी.
राज्यात सोमवारपासून नव्या शैक्षणिक वर्षाला प्रारंभ होत आहे. 16 जूनपासून सुरू होणाऱ्या शाळांची विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक ही वाट पाहत आहेत. अनेक शाळा शिक्षकांनी सजवल्या असून पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करणे, पाठ्यपुस्तके देणे, गणवेश वाटप अशा विविध कार्यक्रमाची तयारी करण्यात शिक्षक मग्न असल्याचे दिसून येत आहे. सोलापूरच्या पूर्व भागातील माणेकरी शिक्षण संकुलात विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू असल्याचे दिसून आले. यावेळी शिक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रदीर्घ उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर आता शाळा सुरू होत असल्याने पालक ही तयारीला लागले आहेत.
नमस्कार, माझे नाव शुभांगी दिलीप नांदर्डे. राणा मानेकरी मराठी प्राथमिक शाळेत मी कार्यरत आहे. सोमवार दिनांक 16 जून 2025पासून सर्व शाळा सुरू होणार आहेत. तर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सर्वजण शाळेच्या सुरुवातीसाठी आतुर आहोत. विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी आम्ही सकाळपासून इथे उत्साहात कार्य करत आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सुसज्ज आहोत. धन्यवाद.